nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
संत निरंकारी मंडळाच्या वतीने प्रोजेक्ट अमृत अंतर्गत स्वच्छ जल स्वच्छ मन या शीर्षकाखाली आज जगभरामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात येत असते. याप्रसंगी छोटे मोठे तलाव, जलाशय यांचे काठ स्वच्छ केले जाते. बुलढाणा शहरासह नजीकच्या गावखेड्यांना पाणीपुरवठा करणारे येळगाव धरण परिसरामध्ये देखील संत निरंकारी मंडळाच्या वतीने स्वच्छता अभियान पार पडले. यावेळी बुलढाण्यातील संत निरंकारी मिशनचे सेवादल अनुयायी यांनी मोठ्या संख्येने स्वच्छता अभियानात सहभाग घेतला.
जल आणि स्वच्छ मन हे जे स्लोगन घेऊन निरंकारी जगतामध्ये आज ज्या ज्या ठिकाणी पाण्याचे स्रोत आहेत, ज्या ठिकाणाहून पाण्याचा पुरवठा होतो त्या ठिकाणाची जी साफसफाई अभियान आहे हे निरंकारी मिशनच्या माध्यमातून आज या ठिकाणी होत आहे. ज्याप्रमाणे आम्ही पाहतो की पाणी आहे त्या ठिकाणी प्रदूषण होतंय आणि पाण्यामुळे अनेक विकार होतात. त्याप्रमाणे आज मनुष्याच्या शरीरामध्ये किंवा मनामध्ये अनेक प्रकारचे षडविकार आहेत. या प्रदूषणासोबत त्याचप्रमाणे जे मानसिक किंवा अंदरुनी प्रदूषण आहे माणसाच्या बुद्धीमध्ये मनामध्ये लागलेलं ते प्रदूषण सुद्धा या ठिकाणी निरंकारी मिशनच्या माध्यमातून सत्संग सेवेच्या माध्यमातून करण्यात येत आहे. आज 25 फेब्रुवारी रोजी बुलढाणा ब्रँच येथे बुलढाण्याचे मुख्य महात्मा कर्मयोगी आदरणीय हनुमानजी भोसले यांच्या अध्यक्षतेखाली आज 100 ते 150 सेवादल महापुरुष बहिणजी या ठिकाणी सेवा देत आहेत. तर आज अशा प्रकारे हा उपक्रम आम्ही सद्गुरू बाबाजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं राबवत आहोत.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.